राज्यामधील कायदा सुव्यवस्थेचा पूर्णतः बोजवारा उडालेला आहे. राज्यात नावाला सुद्धा कायदा सुव्यवस्था राहिली नाही. तीन पक्षाच्या या घोटाळेबाज आणि वसुली सरकारच्या नाकर्तेपणाचा हा परिपाक आहे. मुळात गेल्या महिना दोन महिन्यातील सगळ्या घटना बघता गुंडांचा मुक्त संचार आपल्या राज्यामध्ये होताना आपल्या सगळ्यांना दिसतो आहे आणि घोसाळकरावरील झालेला हल्ला हा सत्ताधारी पक्षाच्या सहभागातून झाला आहे, माझा स्पष्ट आरोप आहे. तेथील काही नेते त्यांचा त्यांना वर्चस्व निर्माण करण्यासाठी या लोकप्रिय घोसाळकर नावाच्या नगरसेवकाचा खून करायला भाग पाडला असं म्हणायला हरकत नाही. ज्या गुंडांनी त्यांचा त्यांच्यावर गोळ्या झाडल्या तो पूर्णतः प्री प्लॅन्ड होता आणि पुरावा नष्ट करायसाठी कदाचित त्यांनी स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या असतील. हे एक फार मोठं यामागचं षडयंत्र आहे आणि सत्ताधारी पक्षातील जे काही प्रवक्ता म्हणतात किंवा पुढे पुढे मिरवणाऱ्या मंडळींना ते पुरुष आहे किंवा महिला आहे हे लवकरच कळेल. त्यांनी रचलेल्या कटाचा हा बळी घोसाळकर गेलेला आहे. यापूर्वीच आपण सगळ्यांनी महाराष्ट्राने पाहिलं आहे, सत्ताधारी आमदारां आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळी झाडतो, माहीममध्ये दादरमध्ये गणपती उत्सवामध्ये खुलेआम गोळीबार केला जातो एक आमदार. आणि ज्या घटना महाराष्ट्रात आमदारांच्या सत्ताधारी आमदारांच्याकडून होत आहेत, पोलीस हमारे साथ है, सरकार हमारे साथ है, हमारा कौन बाल बाका कर सकता है, या मस्तीमध्ये गरमीमध्ये ही सगळी मंडळी वावरताना दिसत आहेत. आपण पाहिलं आहे की पुण्यामध्ये सुद्धा जे आता नवीन सी पी गेलेत आणि सगळ्यांना तंबी दिल्यानंतर सुद्धा गुंडांची मस्ती उतरली नाही आणि परत त्याच पद्धतीनं त्यांनी दादागिरी सुरू केली, गुंडगिरी सुरू केली. एकूणच राज्य आता बिहार आणि उत्तर प्रदेशापेक्षाही वाईट अवस्था दिवसेंदिवस राज्याची होत चाललेली आहे. याला हे सर्व सत्ताधारी कारणीभूत आहेत आणि मला वाटतं की राज्य वाऱ्यावर सोडून हे सत्ता टिकवण्यासाठी आणि संपत्तीसाठी फक्त खुर्चीचा वापर करत आहेत. या पलीकडे यांच्या डोक्यात महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेच्या रक्षणासाठी, त्यांच्या हितासाठी यांना काहीही देणं घेणं नाही.
सर, तुम्ही खूप गंभीर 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 आरोप केला, सर्व पूर्वनियोजित होता आणि सत्ताधारी पक्षाचा एक प्रवक्ता आपण एक संकेत देता, नेमकं काय आहे याच्या मागे प्रकरण?
संजय राऊतांनी दोघां दोघां दोघां.
ते चौ त्या संदर्भातली चौकशी झाल्यानंतर आणि ही सर्व चौकशी अत्यंत निपक्ष होणे आवश्यक आहे आणि त्यातून आपल्याला मी म्हणालो तसा सत्ताधारी पक्षातील मोठा महिला किंवा पुरुष हा एक समोर आल्याशिवाय राहणार नाही, त्याचं नाव समोर आल्याशिवाय राहणार नाही. कारण ही वर्चस्वाची लढाईतून घोसाळकरसारख्या लोकप्रिय नगरसेवकाला संपवलं आहे, हा माझा आरोप आहे.
सत्ताधारी पक्ष तीन पक्ष आहे, शिंदे गटाकडे आपला रोख आहे.
मी चौकशीच्या पूर्वी कोणाचं नाव घेणं, चौकशीमध्ये जे आमच्याकडे इनपुट्स आले त्यातून मी बोलतो आहे, चौकशीमध्ये निष्पन्न होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.